नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? तर आज मी तुम्हाला व्हेज पुलाव बनवून दाखवते. तर बघा काय काय साहित्य घेतले ते. तर हे बघा, हे तांदूळ घेतलेत बासमती, दोन वाट्या घेते, एवढे दोन वाट्या घेतलेले आहेत. आणि हे चांगले धुवून भिजत ठेवायचे पंधरा वीस मिनटं. तर त्याच्यासाठी भाज्या, गाजर घेतलं आहे, मटार, फ्लॉवर, कांदा, टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो असे उभे लांब लांबच चिरून घ्यायचे. हे बघा, असं लांब लांबच चिरून घ्यायचे टोमॅटो पण. नंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि हे मसाले घेतलेले आहेत. हा माझा घरगुती मसाला आहे, लाल तिखट. हा काश्मिरी रेड चिली पावडर आहे, धना जीरा पावडर आहे आणि हळद एक चमचा आहे. आणि हा पावभाजी मसाला एक चमचा आणि कोथिंबीर नंतर मी टा शिजल्यानंतर टाकणार आहे. तर बघा मी कशी बनवते आता. तर हे बघा, मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत तीन पाण्यामध्ये आणि भिजत ठेवलेत. आता आपलं पूर्ण कांदा टोमॅटो होईपर्यंत तांदूळ चांगले भिजतील आपले. आणि फोडणीसाठी हे मी खडे मसाले घेतलेले आहेत. दोन तेजपत्ता, एक स्टारफूल, दोन हिरवी वेलची, थोडीशी दालचिनी आणि हे जिरा घेतलेले, शहा जिरा घेतलेले आहे मी. तर दाखवते आता कसं बनवायचं ते. तर हे बघा, मी कुकरमध्ये बनवणार आहे आज. कुकरमध्ये पटकन होतो. तर कुकर गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकते मी. असं तीन पळी मी तेल घेतलेलं आहे. आता थोडं गरम झालं की त्याच्यात खडे मसाले टाकायचे. तर हे बघा, आता तेल गरम झालं आहे, त्यात खडे मसाले टाकते मी. आता हे थोडेसे परतून घ्यायचे आणि याच्यामध्ये लगेच कांदा टाकायचा. एक कांदा घेतलेला आहे मोठा मी, हा उभा चिरून घ्यायचा. आता हा चांगला थोडा लालसर होईपर्यंत परतायचा. तर हे बघा, आता कांदा झालेला आहे. आता त्याच्यात टोमॅटो टाकते.
आणि ल-, टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी ना याच्यामध्ये थोडासा मीठ टाकते मी. तर मी आता हे भातासाठी पण टाकते माझ्या अंदाजेपणाने, अंदाजाने. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं टाकू शकता. आता हे चांगलं परतून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे, अ, टोमॅटो लवकर मऊ होतो. आता मी याच्यावर झाकण ठेवते. गॅस कमी ठेवायचा आणि याच्यावर झाकण ठेवते मी असं थोडा वेळ. तर हे बघा आता दोन मिनटं झालेली आहेत. तर हे बघा टोमॅटो मऊ झालेला आहे आता. हे बघा आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची एक चमचा, चांगली परतून घ्यायची. तर हे बघा आता परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मसाले टाकते. हे बघा तुम्हाला दाखवलं होते मगाशी, हा माझा घरगुती मसाला आहे. हा Kashmiri red chilli powder, धना jeera powder आणि हळद. हे परतून घ्यायचे. आता हे परतून झाले का याच्यामध्ये भाज्या टाकायच्या. फ्लॉवर मी धुवून घेतलेले आहे, मटर आणि गाजर. तुम्हाला जे पाहिजे ते भाज्या घेऊ शकता, बीन्स वगैरे घेऊ शकता, बटाटा टाकू शकता. तर मी माझ्याकडे होत्या त्या भाज्या घेतलेल्या आहेत, मटार, फ्लॉवर आणि गाजर. तर आता हे जरा परतून घ्यायचे. तर हे बघा आता भाज्या परतून झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये हा एक चमचा मी पावभाजी मसाला घेतलेला आहे तो टाकते. हा थोडा परतून घ्यायचा आणि आता याच्यामध्ये तांदूळ टाकायचे.
तर हे बघा, आता परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये तांदूळ टाकते. आणि तुम्हाला जर साहित्याची लिस्ट पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघा, त्याच्यामध्ये पूर्ण साहित्य आणि दिलेलं आहे. तर आता हे मी दोन वा-, वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर दोन वाट्यांसाठी दोन वाटी तांदळासाठी पा चार वाटी पाणी घ्यायचं आहे. आणि मी गरम करून नाही घेणार, थंडच टाकणार आहे. तर आता हे परतवून घेते मी. तर हे बघा, आता परतवून झालेलं आहे. तर आता मगाशी तुम्हाला मी तूप दाखवलं नव्हतं, पण ह्याच्यामध्ये आता दोन चमचे मी तूप टाकते. तूप टाकल्याने भात चांगला मोकळा होतो. पुन्हा जरा परतवून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाणी टाकते मी. दोन वाटी तांदूळ घेतले तर चार वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि नंतर मग कुकरचं झाकण लावायचं. आणि कुकरचं झाकण लावलं तर दोनच शिट्ट्या घ्यायच्या. हे बघा, आता चांगली उकळी येऊ द्या, मग दाखवते तुम्हाला शिट्टी कुकरचं झाकण लावताना. तर आता मी उकळी येण्यासाठी गॅस थोडा फास्ट केलेला आहे. हा बघा, आता चांगली उकळी येऊ द्या आणि मग नंतर झाकण लावते. तर हे बघा, आता उकळ आलेलं आहे. तर आता मी झाकण लावते आणि फक्त दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर हे बघा, गॅस मी मीडियमच ठेवते आणि दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहेत फक्त. आता झाल्यानंतर झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आता कुकर थोडा थंड झालेला आहे. तर मी आता झाकण काढते, खाली घेते. हे बघा, वाफ गेलेली आहे. तर हे बघा, छान भाज्या पण शिजलेल्या आहेत. तर तुम्हाला मी प्लेटमध्ये काढून दाखवते. थोडीशी कोथिंबीर टाकते सजावटीसाठी. तर बघा, आणि त्याच्याबरोबर तुम्ही पापड पण खाऊ शकता.
तर हे बघा, पुलाव बनवून तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली ती. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर दाबा, म्हणजे तुम्हाला पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला.